नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज वर्षभर टिकणारा असा पदार्थ बनवणार आहे. तर ते कोणता आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी तर अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे. बाजरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ज्वारी पण स्वच्छ घेतलेली आहे करून. तांदूळ धुवूनच घेतलेले आहेत रेशनचे. एक वाटी एक वाटी धने घेतलेत, एक वाटी अर्धी वाटी मूग डाळ घेतली, एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. धने थोडे जास्त असले तरी चालतील, दोन वाट्या घेतले तरी चालतील. इथं गहू घेतलेत एक वाटीभर, तेजपान घेतलेत एवढे, आणि दालचिनी आणि लवंग विलायची एक चमचाभर मिरे आणि थोडेसे जिरे टाकले त्याच्यामध्येच. आता हे सर्व भाजून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवली आणि सुरुवातीला बाजरी भाजून घ्यायची. तर याच्यामध्ये थोड्याशा ज्वारीच्या लाह्या पडल्यात, त्यामुळं तुम्हाला थोडंसं पांढरं दिसत आहे. आता बाजरी एकदम खमंग असं भाजून घ्यायची. आता बाजरीच्या लाह्या होत आहे आलेल्या आहेत. तर आता इथे बाजरी भाजून तयार झालेली आहे. ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचे थंड होण्यासाठी. तर असं मी टोपलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचे काढून. आता राहिलेलं सर्व साहित्य मी भाजून घेणार आहे. इथं सुरुवातीला हरभरा डाळ भाजून घ्यायची. आता इथं डाळ पण भाजत आलेली आहे, त्याच बाजरीमध्ये टाकून घ्यायची. गहू पण भाजून घ्यायचे आणि याच्यातच मी आता ज्वारी टाकणार आहे. दोन्ही पण सोबतच भाजून घ्यायचे. तर इथं मी पंचमीला लाह्या बनवलेली जी ज्वारी शिल्लक राहते ती मी याच्यामध्ये टाकून भाजलेली आहे. तर आता बघू शकता ज्वारीच्या पण लाह्या होत आहेत आणि गहू पण असे तडतड करत आहेत, फुटत आहेत. त्याच्यामुळं आता हे छान असं खमंग भाजलेलं आहे. आता इथे तांदूळ भाजून घ्यायचे. सोनेरी रंगामध्ये तांदूळ पण एकदम छान असे भाजून घ्यायचे. आता इथं तांदूळ एकदम छान असं भाजलेले आहेत, ते पण याच टोपल्यामध्ये टाकून घ्यायचे. आता मूग डाळ भाजून घ्यायची.
मुगडाळ पण छान भाजलेली आहे. आता धने थोडेसे भाजायचे, जास्त पण करपू द्यायचे नाहीत किंवा लई सोनेरी रंग येऊ द्यायचा नाही. धने थोडेसे दोन वाट्या घेतले तरी एकदम छान बा होते, पण माझ्याकडे एवढेच धने असल्यामुळे मी थोडेसे घेतलेले आहेत. दोन तीन वाट्या असल्या तरी चालते. आता इथं धने पण भाजून झालेले आहेत. आता थोडंसं एक वाटीभर डाळवं घेतलेलं आहे, ते पण एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. आता डाळवं भाजत आलेलं आहे, ते पण भाजून याच्यात टाकून घ्यायचे. आता मी धन जिरे आणि मिरे भाजून टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आता ही जी मोठं मोठं साहित्य आहे ते भाजून घ्यायचं आहे, जास्त पण भाजायचं नाही, थोडंसं गरम करायचं आहे आणि थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून टाकायचे याच्यामध्ये. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे थंड झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे. तर हे बारीक केल्यामुळं एकदम बारीक असं पिठामध्ये मिक्स होतं आणि थोडंसं मीठ टाकायचे, या पिठाला जाळ्या धरू नये म्हणून. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि गिरणीमध्ये दळून आणायचे थंड झाल्यास. तर आणखीन थोडंसं मीठ टाकायचं राहिलं होतं, मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि एकदम बारीक असं गिरणीमध्ये दळून आणायचे. तर आता इथे बेसन पिठासारखं एकदम बारीक असं दळून आणलेलं आहे. तर मी चाळून एका भरणीमध्ये भरून ठेवायचे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.